बघा मित्रांनो, आज दिव्याला भेटायला आली दुसरीच गाई.
सोना ही शिंग घातली, त्या गाईची शिंग घातली.
हा नाही
हम्म ही सिम्माने त्या दिवशी काय केलं, मला धोका दिला. त्या संग चांगली वागायला लागली, मला इथंच नका झालं.
का?
जा म्हणलं मग तिकडं जा, मला हाय म्हणलं दुसरी उभी आली आहे.
तर दिव्यानं तिच्या शिंगाला हात लावला होता म्हणून हे केलता. तर प्रत्येक जनावराचे एवढं मोहर जायचं नाही ना. एखादं कुठलं जनावर कधी मारेल काय सांगता येते का?
ही काय करते का बघ ना मग.
हम्म? तर हे आलंय.
हे बघा
आपल्या बकरीचं नाव आहे.
<laughs> अगं सोड ग, सोड.
लास्ट
लाजतय ती लय लाजते हो, काही लाजणारी सगळी गेली तिकडं. लाजते ती मरणाची व्हिडिओ मध्ये यायला. ती मोठं तर लय लाजते या.
कोण पिलं ना
ती ती मोठं आहे ती मधलं.
आपलं वय
होय, ए, ए, ए.
मी तर लपण्यात बसवायला लागलं पिल्या.
हम्म, हे बघा. <laughs> तर हे बघा गाईला कशी हात लावते ती.
हम्म आलं बघ लास्ट गया ग बाळा.
गाई आहे का ती बैल आहे?
गुचूर केवढा मोठा असा.
लांब जाऊ नका गुचिड.
असं तर असा.
हिरव हिरव.
सर्दी झाली तिथे, तिथे सर्दी झाली हिला. तुझ्या तुझ्या मी आहे ती बघ.
हे
तर आज दुसरीच गाय आली, सिम्बा नाही आली. सगळे इकडे आता हिरवं झालंय त्या पाय सगळी.
बोला बोलले बी असतं चांगलं, पण जाऊ दे.
हे बघा ह्याची भांडणं लागते सारखेच.
चांगलं बोलले असते तर भारी बी झाला.
घाण बोलली असती तर
अगदी दे, बघ बघ तुला बोल.
बस द्या त्यांच्या वाजवलं पुढचं म्हण.
घाण बी झाला. मटणाची झाली.
हाय मित्रांनो, तर आता आज
मनाचे दुःख
मटणाची झालं.
मंडळ बनवणार आहे आम्ही इथं.
पियादार.
तुला शिंग आले तर तुला अजून दोन शिंग आले.
मंडळ बनवायचे नाही. हा इथं इथं मंडळ बनवायचंय गणपतीचं ह्या वर्षी. ही सगळी काय म्हणते तर त्याला, चिली पिली.
चिली पिली.
चिली पिली नाही रे, चिली पिली नव्हतं म्हणायचं मला.
ही चिली आहे, ही पिली नाही, ही पिली आहे, ही चिली आहे, ही पिली आहे.
ही चौघा जणात मंडळ बनवायचं ह्या.
नाद करायचं नाही समजा, जगा वेगळं, चौघा जणात मंडळ बनवायचं.
अकरा जणाच्यात असते तर ही चौघ जण आहेत.
जग वेगळं करायचं असतं, जगा वेगळं.
आम्ही पाच सहा जणी होतोय, आम्ही दोघी कुठे सोडून दिलं.
त्यात गाडीवर एक जण आहे एकटा.
आठ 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 नऊ दहा ना.
अकरा बारा तेरा जो तेरा जण आहे ती.
कुठं आहेत त्यारा?
तर तुम्ही कमेंट करा कसला गणपती घ्यावा.
हा कमेंट करा कसला गणपती घ्यावा.
हा लालबागचा का दगडूशेठ किंवा साधा.
ह्यांच्या ह्याचं नाव काय आहे मंडळाचं?
श्री गणेश मित्र मंडळ.
नाही सी चिंतामणी, चिंतामणी मित्रमंडळ.
चिंतामणी मित्र मंडळ.
चिंतामणी आहे काय?
हा.
श्री गणेश्वर चिंतामणी ठेवलं काय?
हा
काय आहे?
चिंतामणी मित्रमंडळ.
चिंतामणी मित्र मंडळ.
पिल्या तू म्हण काय
चिंतामणी मित्र मंडळ.
ते नाव ठेवणार आहे का तुम्ही तुमच्या मंडळाचं?
गणपती कसला आणावा तुम्ही कमेंट करून सांगा.
लाल बघता का दगडूशेठ?
आणि काय करणार आहे माहिती आहे का आम्ही लास्ट दिवशी जी मिरवणूक करते का नाही ते आम्ही टमटमच घेऊन जाणार आहे मिरवणुकीला.
हा टमटम आणि तो पावडावला दोनशे दोनशेच्या.
तोपा पण उडवायची त्या.
हा
हा दे- देतो का पैसे फडतो का पा- हजार रुपये?
लय पैसे होते तर चार हजार रुपये होते ते चार हजार रुपये.
हा पंचवीस रुपये खडले. चार नाही, चारच्या वर पाच
हा पाचशे.
अजून गणपती यायला किती टाइम आहे तवर ह्यांचं चालू आहे.
हजार रुपये होते ती. पाच हजार होते,
गाडी.
पाच हजार होते बघ, पाच हजार.
मस्तपैकी कसला गणपती आणा तुम्ही सांगा.
टोक टोक ती पुढं पण आहे टोक ती दादा सारखे आहेत निवड.
ती गई वय.
हम्म.
कसला गणपती आणा तुम्ही सांगा कमेंट करून.
हो मम्मी मम्मी तिकडे दिसतं का नाही? टोक ती दादा सारखी आहे. टोक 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 ते चालते ना ते डिबक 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 डिबक. मम्मी दादा सारखी.
हे गपरे भांडणं खेळ नको, खाली बस.
मग मशाला मला कशाला माहित असतो?
तर मित्रांनो bye bye,
Bye bye.
tata,
Tata good bye.
Tata.
गपरे उगाच.
bye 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 सांगा, bye bye, tata, good bye, बस हो गया अब.
Bye bye.
mummy bye इकडे इकडे थांब.
आता हो गया, मर गया.
बाय.